तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
अवैध वाळू वाहतूकदारांवर महसूल व पोलिसांची संयुक्त धडक कारवाई. संग्रामपूर येथे अवैध वाळू वाहतूक रोखण्यासाठी निर्णायक पावले. संग्रामपूर तालुक्यात अवैध वाळू वाहतूक रोखण्यासाठी महसूल विभाग आणि पोलीस प्रशासनाने एकत्रितपणे कठोर कारवाई केली आहे. 13 मार्च 2025 रोजी तालुक्यातील कोदरी परिसरात ही धडक मोहीम राबवण्यात आली. वरवट ते तेल्हारा मार्गावर अवैध वाळू वाहतूक करणाऱ्या वाहनांची तपासणी करून संबंधित वाहन चालकावर कारवाई करण्यात आली आहे. या मोहिमेमुळे अवैध वाळू तस्करी करणाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत. महसूल आणि पोलिसांच्या पथकाची अवघ्या 5 मिनिटात कारवाई. महसूल निरीक्षक प्रशांत पाटील, नायब तहसीलदार उखर्डे आणि तामगाव पोलीस ठाण्याचे ठाणेदार राजेंद्र पवार यांच्या नेतृत्वाखाली अवघ्या 5 मिनिटात ही कारवाई पार पडली. पोलिसांनी पळ काढणाऱ्या वाहन चालकाला पकडले आणि वाळू भरलेले वाहन जप्त केले आहे. या संयुक्त कारवाईमुळे प्रशासनाने आपली तत्परता सिद्ध केली आहे. नागरिकांकडूनही या कारवाईचे स्वागत करण्यात येत आहे. प्रशासनाची कारवाई पर्यावरण संरक्षणाचा सकारात्मक परिणाम. अवैध वाळू तस्करीमुळे शासनाचे आर्थिक नुकसान होत असून पर्यावरणावरही त्याचा विपरीत परिणाम होतो. नद्यांचे नैसर्गिक प्रवाह बाधित होत असल्याने परिसरात भूगर्भजलाची पातळी कमी होते. त्यामुळे अशा अवैध कृतींवर कडक कारवाई होणे गरजेचे आहे. स्थानिक नागरिकांनी प्रशासनाच्या या संयुक्त मोहिमेचे कौतुक केले आहे. भविष्यात अशा कारवायांमध्ये सातत्य राखले जावे, अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. कायदेशीर प्रक्रिया सुरू, पुढील कारवाईची प्रतीक्षा. महसूल आणि पोलीस विभागाने वाहनासह चालकाला ताब्यात घेतले असले तरी संबंधित विभागाकडून पुढील कायदेशीर माहिती अद्याप देण्यात आलेली नाही. कायद्याप्रमाणे चालकाला दुसऱ्या दिवशी जामीन मिळण्याची शक्यता असली तरी ती प्रकरणाच्या स्वरूपावर अवलंबून असते. तथापि अशा कठोर कारवाया केल्यामुळे अवैध वाळू तस्करीच्या घटनांमध्ये नक्कीच घट होईल, अशी स्थानिकांची अपेक्षा आहे. निष्कर्ष: कठोर पावले म्हणजे भविष्य सुरक्षित. संग्रामपूर येथील ही कारवाई हा एक सकारात्मक संदेश आहे की शासन आणि प्रशासन अवैध वाळू तस्करी रोखण्यासाठी सज्ज आहे. महसूल व पोलिसांच्या संयुक्त धडकेमुळे अशा अनैतिक कृत्यांना आळा बसेल, अशी आशा निर्माण झाली आहे.
ही घटना म्हणजे फक्त कारवाई नाही, तर परिसराच्या पर्यावरणाच्या रक्षणाची आणि कायद्याच्या अंमलबजावणीची एक महत्त्वपूर्ण पायरी आहे.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो JALGAON UNNATI NEWS.